नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे हिंदूमधु सनातन चॅनलवर. आज आपण त्या सत्याचा शोध घेणार आहोत जो इतका प्राचीन आहे की त्याला सुरुवातच नाही आणि इतका शाश्वत आहे की त्याचा अंतही नाही. तो प्रश्न म्हणजे सनातन धर्म म्हणजे काय आणि याच धर्माचा सजीव संदेश देणाऱ्या गणपती बाप्पाचा खरा अर्थ काय आहे? सनातन म्हणजे शाश्वत, अविनाशी. धर्म म्हणजे जीवनाचा मार्ग. म्हणजेच सनातन धर्म हा कोणत्याही एका जातीचा, पंथाचा किंवा देशाचा धर्म नाही, तर संपूर्ण मानवतेसाठी जीवन जगण्याची सार्वत्रिक पद्धत आहे. आज जगात जवळपास 4200 धर्म आणि पंथ आहेत, पण सनातन धर्म, त्याला तारीख नाही, संस्थापक नाही, सुरुवात नाही. तो निसर्गा इतका जुना आणि शाश्वत आहे. वेद हे सनातन धर्माचे प्राण आहेत. ऋग्वेद हे जगातील सर्वात जुने ग्रंथ आहेत, इसवी सन पूर्वी 1500 पूर्वीचे. जगातील इतर कोणत्याही ग्रंथापेक्षा हजारो वर्ष जुने. ऋग्वेदात 33 देवतांचा उल्लेख आहे, पण ते देवमूर्ती नाहीत, ते निसर्गाचे प्रतीक आहेत. अथर्ववेदात औषधांचे शेकडो मंत्र आहेत. यजुर्वेदात यज्ञाची पद्धत आहे, जी आजच्या सस्टेनेबल लिव्हिंगसारखीच आहे. सामवेदात संगीताचे मूलतत्व आहे. आपल्याला माहिती आहे का, पायथागोरसचा प्रमेय आज जगत प्रसिद्ध आहे, पण बौधायन शुल्बसूत्रात त्याचा उल्लेख पायथागोरसच्या हजारो वर्ष आधी आहे. चरक आणि सुश्रुतांनी लिहिलेल्या आयुर्वेदात 300पेक्षा जास्त शस्त्रक्रिया वर्णन केले आहेत. सुश्रुत हे जगातील पहिले प्लास्टिक सर्जन मानले जातात. नासा जे आकाशगंगांची थिअरी सांगते, तिचे वर्णन आपल्या ऋग्वेदात आहे. अणूचा शोध पाश्चिमात्य जगाने 1800मध्ये लावला, पण कणाद ऋषींनी अणू हा शब्द हजारो वर्षापूर्वी वापरला होता. इतक्या संस्कृती आल्या आणि नष्ट झाल्या, मग सनातन धर्म टिकून कसा राहिला? कारण तो लवचिक आहे. ग्रीक, रोमन संस्कृती नामशेष झाल्या, पण सनातन धर्म आजही 100 कोटींहून अधिक लोकांच्या जीवनात श्वास घेतो आहे. तो बदलतो, पण तत्व कधीही सोडत नाही. एकदा शिष्याने गुरूंना विचारलं, "गुरुदेव, धर्म म्हणजे काय?" गुरूंनी उत्तर दिलं, स्वतःसाठी जगणं हा मोह आहे, इतरांसाठी जगणं हा धर्म आहे. म्हणूनच सनातन धर्म सांगतो, वसुधैव कुटुंबकम, हे संपूर्ण जगच आपले कुटुंब आहे. आता येऊयात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाकडे. गणपती म्हणजे अडथळे दूर करणारे, पण त्यांचे रूप आपल्याला अनेक शिकवणी देते. मोठे डोके सांगते, विचार मोठे ठेवा. मोठे कान सांगतात, जास्त ऐका, कमी बोला. लहान डोळे शिकवतात, एकाग्र व्हा. सोंड शिकवते, वाकता आलं पाहिजे, पण मोडू नका. उंदीर वाहन सांगतो, लहान साधनही मोठं काम करू शकतात. त्यांच्या हातातील मोदक सांगतो, श्रमाचं फळ गोड असतं. मोठं पोट सांगतं, संपूर्ण जगाला सामावून घ्या. गणपती हे फक्त एक उत्सव नाहीत, ते आपल्याला शिकवतात, अडथळे नष्ट करणारा कोणी बाहेर नाही, ती शक्ती तुमच्याच आत आहे. पण आज आपण धर्माला केवळ जातपात, कर्मकांड आणि दिखाव्यापुरता मर्यादित केला आहे. खरं म्हणजे सनातन धर्म सांगतो सत्य, अहिंसा, करुणा, निसर्गाशी एकरूपता आणि आत्मज्ञान. जर आपण या मूल्यांना आपल्या जीवनात आणलं, तर खरा धर्म तेव्हाच जगला जाईल. मित्रांनो, सनातन धर्म हा फक्त एक धर्म नाही, तो मानवतेचा श्वास आहे. गणपती बाप्पा हे फक्त मूर्ती नाहीत, ते जीवन जगण्याची प्रेरणा आहेत. आजची खरी गरज आहे सनातन धर्म वाचवण्याची नाही, तर त्याला आपल्या जीवनात उपरवण्याची. ओम शांती शांती शांती. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हिंदूमधु सनातन चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ वेदांचे गूढ तत्वज्ञान.